गंगापूर शहरात रन फॉर युनिटी उपक्रमाचं आयोजन. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त गंगापूर पोलिसांकडून वृक्षारोपण. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त गंगापूर पोलीस ठाण्याच्या वतीनं शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर रोजी सकाळी रन फॉर युनिटी या धावण्याच्या उपक्रमाचं भव्य आयोजन करण्यात आलं आहे. या उपक्रमाचं उद्घाटन गंगापूर पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर प्रवीण नवले यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आले. या धावण्याची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान परिसरातील श्री संत शिरोमणी सेना महाराज चौकातून करण्यात आली. यानंतर सहभागी नागरिकांनी एकता आणि राष्ट्रप्रेमाचा संदेश देत लासूर मार्गावरील पारख मैदानावर या उपक्रमाचा समारोप केला. सरदार पटेल यांच्या जयंतीनिमित्त गंगापूर पोलीस स्टेशन परिसरात वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आले. याप्रसंगी पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर प्रवीण नवले, पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड, संदेश गंगवाल, डॉक्टर उद्धव काळे, बाबासाहेब गायके, उद्योजक संतोष अंबलवादी, युसुफ मौलाना, रमाकांत बनसोड, गोपनीय शाखेचे मनोज येवले, पोलीस अंमलदार अमित पाटील, भागवत शेख खाडे, शेख नईम, वैभव नागरे, लक्ष्मण पंडित, शोभा दांडगे, रेणुका धारकर, अमोल पठाडे, विनोद पवार, राजू कुकलारे व पोलीस कर्मचारी, पोलीस स्टेशन गंगापूर तसेच डॉक्टर, वकील, पत्रकार आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उपक्रमाद्वारे गंगापूर पोलिसांनी राष्ट्रीय एकता, पर्यावरण संवर्धन आणि सामाजिक बांधिलकीचा संदेश दिला.
अखंडता कायम ठेवणारे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांना त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो. विशेषतः मराठवाड्याला 13 महिन्यानंतर स्वातंत्र्य मिळालेलं आहे. मराठवाड्याला निजामी राजवटीतून 13 महिन्यानंतर मुक्त करणारे त्या तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांचं मराठवाड्यावर विशेष प्रेम आहे. त्यांना संपूर्ण व्यापारी महासंघ गंगापूर यांच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो.
सर, आज काय म्हणणं आहे तुमचं?
आज 31/10/2025 रोजी भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अंतर्गत पोलीस स्टेशन गंगापूर यांनी आपण गंगापूर शहरामध्ये वॉक फॉर युनिटी हा कार्यक्रम आयोजित केला होता. सदर कार्यक्रमात गंगापूरवासीय, गंगापूर परिसरातील तरुण तरुणी आणि ज्येष्ठ नागरिक, प्रतिष्ठित नागरिक हे उपस्थित होते. त्यांनी मोठ्या उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आणि सदरचा कार्यक्रम यशस्वीरित्या साजरा करण्यात आला. याबद्दल सर्व नागरिकांचे, उपस्थितांचे धन्यवाद. त्याचप्रमाणे आज हरित महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून पोलीस स्टेशनच्या वतीने 120 फळाच्या झाडांची लागवड करण्यात आलेली आहे आणि त्यांची 100% ते टिकतील या दृष्टिकोनातून आम्ही पूर्ण लक्ष देणार आहोत.
सांगा.
आज सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीच्या निमित्तानं गंगापूर शहरामध्ये छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय व गंगापूर पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस निरीक्षक राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सुंदर अशाप्रमाणे गंगापूरमध्ये रन फॉर युनिटीचा कार्यक्रम ठेवण्यात आला, ज्यामध्ये अनेक नागरिकांनी, युवकांनी सहभाग नोंदवला आणि अतिशय सुंदर पोलीस आणि नागरिक यांच्यामधला जो समन्वय आहे, जो समन्वय व्हायला पाहिजे, त्या समन्वयाच्या दृष्टिकोनातून चांगला कार्यक्रम गंगापूर शहरामध्ये उत्स्फूर्तपणे पार पडला. त्याचप्रमाणे पर्यावरणाचा विचार करताना आज गंगापूर पोलीस स्टेशनच्या वतीने 120 झाडांचं या ठिकाणी रोपण करण्यात आलं आणि ते जगवण्याची देखील जबाबदारी या ठिकाणी पोलीस स्टेशन आणि नागरिकांनी घेतलेली आहे. खरंच गंगापूर पोलीस स्टेशनचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. अतिशय सुंदर आणि नियोजनबद्ध कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी केला, त्याबद्दल गंगापूर पोलीस स्टेशन व सहभागी झालेल्या सर्व नागरिकांचं मी या ठिकाणी अभिनंदन.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस यांच्या वतीने रन फॉर युनिटीचा उत्स्फूर्त असा कार्यक्रम व पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व व्यापारी आणि गंगापूर येथील सर्व नागरिकांच्या वतीने अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडला.